आधीजी, वंचितकडनं पुरस्कृत झालेला आहात तुम्ही. काय म्हणजे असा विचार देखील आला होता का नव्हता मनात की वंचितकडनं आपल्याला पुरस्कृत केला जाईल अचानकपणे आणि तुम्ही आज हॉस्पिटलमध्ये आहात, काय सांगाल तुम्ही?
हॉस्पिटलमध्ये असलो तरी पण पूर्ण ताकदीनिशी हे लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचं जे रणधुमाळी आहे त्याच्यामध्ये पूर्ण ताकदीनिशी मी या रणधुमाळीमध्ये उतरण्याचा प्रयत्न केला होता. पण त्या प्रयत्नाला आज यश यामुळं आलं की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी जो काही मला पुरस्कृत करण्याचा किंवा पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला तो खरंच एका सामान्य कार्यकर्त्याला, एका तळागाळातल्या कार्यकर्त्याला जो रस्त्यावर आंदोलन करतो त्या कार्यकर्त्याला लोकसभेमध्ये पाठवायचा जो पण त्यांनी घेतलेला आहे तो कुठेतरी या ठिकाणी साध्य होताना दिसत आहे आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी या ठिकाणी पुरस्कृत केलं त्याबद्दल मी खरं सर्वप्रथम त्यांचा आभार मानतो. आणि पुन्हा इथल्या सोलापूर शहरातील जे काही जिल्हा कमिटी असतील किंवा शहर कमिटी असतील, महिला आघाडी असतील, कामगार आघाडी असतील, त्यांचेही या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन आणि स्वागत करतो आणि त्यांचं कौतुक करतो की त्यांनी माझा मुद्दा लावून धरला आणि या ठिकाणी एका अपक्ष उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पुरस्कृत करण्यात आलं.
म्हणजे तुम्हाला डायरेक्ट प्रकाश आंबेडकरांचा फोन आला का तुम्हाला संदेश कसा मिळाला?
नाही, अचानक माघारी घेतलेल्या राहुल गायकवाडांमुळे जी पोकळी निर्माण झाली होती सोलापूर लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये, मग त्यामध्ये आम्ही स्वतः जिल्ह्याचे निरीक्षक आलेले त्यांनी मुलाखती घेतल्या. मुलाखतीमध्ये मी स्वतः देखील त्यांना भेटून त्यांना मुलाखत दिली आणि तदनंतर सुजात भाईंशी बोलणं झालेलं आणि जे जे काही जिल्हा कार्यकारिणी असतील, शहर कार्यकारिणी असतील त्यांच्याही थोडा संवाद झाला आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टी घडल्या.
आता मग राम सातपुते आणि प्रणिती शिंदे या दोघांच्या फाईटमध्ये आता तुम्ही कसं फाईट करणार, काय यंत्रणा राबवली, काय विचार केला आता?
मी सांगितल्याप्रमाणे मी एक तर उमेदवार म्हणून कोणत्याही मतदाराकडे जाणार नाही. मी तरुणांकडे मित्र म्हणून जाईल आणि सुजाण ज्येष्ठ नागरिकांकडे त्यांचा सहकारी म्हणून जाईल. मुळात विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवायची ठरवलं होतं, परंतु प्रत्येक वेळी भाजप सरकार असो, काँग्रेस सरकार असो, इथले प्रस्थापित हे काँग्रेसच्या प्रणिती शिंदे असतील किंवा राम सातपुते असतील, इथले प्रस्थापित आहेत, हे उमेदवार राहिलेले आहेत, आमदार राहिलेले आहेत. आमदार राहून सुद्धा त्यांच्या त्यांच्या भागाचा त्यांना विकास करता आला नाही आणि आज ते स्वतः लोकसभेच्या निवडणुकीत आहेत. मग विचार करा, या अगोदर हे स्वतः आमदार असताना यांना विकास करता आला नाही, यांचे रस्ते, यांच्या मतदारसंघातील रस्ते नाही, नळ नाही, यांच्या मतदारसंघामध्ये नीट मतदारांच्या हाताला काम नाही, मग आजपर्यंत त्यांनी आमदार असताना काय केलं?
सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे. मग यांनी आजपर्यंत आमदार असताना काहीच केलं नाही, तर मग लोकसभेच्या निवडणुकी रिंगणातून हे निवडून गेल्यावर, खासदार झाल्यावर हे काय करतील, हा मतदारांनी स्वतःला विचारलेला प्रश्न असावा. आणि या प्रश्नामध्ये उत्तर म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून पुरस्कृत असताना या अपक्ष कार्यकर्त्याला जर तुम्ही मतदान केलं तर नक्कीच रस्ते, वीज, पाणी या मूलभूत गरजा तर खेचून आणण्याचा 100% प्रयत्न असणार आहे. मुळात इथला मूळ मुद्दा जो इथल्या तरुणांच्या स्थलांतराचा आहे त्याकडे लक्षवेधी असणार आहे. आणि लक्षवेधी हीच असेल की जेवढे उद्योगधंदे असतील, जेवढे IT parks असतील, ज्या पद्धतीने आपण एखादा निर्णय घ्यायच्या अगोदर थोडा विचार करतो आणि त्याची एक स्क्रिप्ट तयार करतो किंवा ब्ल्यू प्रिंट तयार करतो एखादं काम करत असताना, तशा पद्धतीची ब्ल्यू प्रिंट माझ्या मनामध्ये तयार आहे. आणि मुळात ही ब्ल्यू प्रिंट कशा पद्धतीने खेचून आणायची त्यासाठी मी एक सक्षम कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्याला कुठून कोणती गोष्ट ओढून आणायची ही सांगण्याची गरज नसते. त्यामुळे एका सामान्य कार्यकर्त्याकडे जी ताकद आहे ती ताकद म्हणजे तुमच्यासारखे प्रसिद्ध माध्यम असतील की इथले सुजाण मतदार असतील किंवा वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असतील, यांच्या सगळ्यांच्या जोरावर हे इलेक्शन लढणार. आणि या इलेक्शनमधून ही जी काही सोलापूरला कमकुवत आणि पोकळ करणाऱ्या राजकारणांची फळी आहे त्यांना नक्कीच हादरा देण्याचं काम करेल.
आज ते जे वंचितचे जे उमेदवार होते अधिकृत राहुल गायकवाड यांनी संविधान वाचवण्यासाठी म्हणून ते उमेदवारी अर्ज मागे घेत आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला. काय सांगाल तुम्ही राहुल गायकवाड यांना?
आजपर्यंत 70 वर्ष काँग्रेसला संविधान वाचवण्याची गरज पडली नाही का? किंवा आता मी अगोदरच म्हटलं होतं की सत्तेचा सारीपाट कधी काँग्रेसकडं तर कधी भाजपाकडे आहे, कधी इथल्या प्रादेशिक पक्ष राष्ट्रवादीकडे आहे तर कधी शिवसेनेकडे आहे, तर तदनंतर कधी राष्ट्रवादीकडे आहे. म्हणजे प्रादेशिक पक्षातले हे 3 आणि वरचे राष्ट्रीय पक्षातले हे 2 यांनी सत्तेचा पाट वाटून घ्यायचं ठरवलंय का? मुळात प्रादेशिक पक्षांना आपल्या गळाला लावून भाजपाने जे राजकारण केलेलं आहे आणि या 10 वर्षामध्ये भाजपाने काय केलं हे सगळ्यांसमोर आहे, मी वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि त्या अगोदर भाजपाने ज्या मुद्द्यावर इलेक्शन लढवले ते त्यांनीच दाखवून दिले की काँग्रेसनं कशा पद्धतीने हे केलं. आणि त्यानंतर भाजपाने केलेलं चित्र जर समोर असेल तर मतदारांना, तरुणांना आणि इथल्या नागरिकांना, सुज्ञ नागरिकांना हे सांगण्याची गरज नाही की या ठिकाणी ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत ते कशा पद्धतीने घडलेल्या आहेत.
राहुल गायकवाड यांना काय संदेश?
आणि राहुल गायकवाडबद्दल बोलायचं म्हटलं तर त्यांनी संविधान वाचवण्यासाठी म्हटले, त्यांनी आजपर्यंत दिल्लीमध्ये संविधान जाळलं गेलं, त्यावर त्यांनी कधी काही बोलले नाही. आजपर्यंत त्यांनी रस्त्यावरची लढाई कधी लढली आहे का? कधी एखादं आंदोलन निदर्शन तर केलंय का? किंवा त्यांनी स्वतःच्या वॉलवर, फेसबुक, इंस्टाग्रामच्या वॉलवर कधी निषेध हा शब्द लिहिलाय का?
मग असा राहुल गायकवाड संविधान वाचवण्याच्या बाता करतो आणि राहुल गांधींच्या स्टेजवर जाऊन बसतो. मुळात हे पाकिटवाले होते. प्रणिती शिंदेने त्यांना दलाल बनवून पाठवलं होतं. आणि माझा ठाम आरोप आहे, प्रणिती शिंदेंनी आणि इथल्या काँग्रेसी नेत्यांनी मुळात हे जे काही दबावाचं राजकारण केलं होतं, त्यांचे जे काही वैयक्तिक संबंध असतील ते त्यांचे असतील, त्याच्यावर मला भाष्य करायचं नाही. परंतु जे दबावाचं राजकारण करून जी इथल्या दलित मतदारांची फसवणूक केलेली आहे, वंचित मतदारांची फसवणूक केली आहे, कष्टकरी मतदारांची फसवणूक केली आहे आणि वंचितच्या कार्यकर्त्यांची फसवणूक केलेली आहे, त्याला उत्तर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते देतील आणि ते दिले त्यांना ते याच्यातून नाही तर या मतपत्रिकेतून दिसून येईल. आणि प्रणिती शिंदेंनी केलेल्या या कृत्याचा मी जाहीर निषेध करतो या ठिकाणी, की जेणेकरून जर तुम्ही म्हणत असाल की संविधान वाचवण्यासाठी आम्ही हे करत आहोत, संविधान वाचवण्यासाठी आम्ही हे करत आहोत, संविधान वाचवायचं असेल तर त्यासाठी स्वतः सक्षम रस्त्यावर लढायला शिका आणि नंतर संविधानाच्या बाता.